महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर काल अखेर पंधरा डिसेंबरला नव्या सरकारचा मंत्रीमंडळ विस्तार नागपूरमध्ये पार पडला. शपथविधीची सुरुवात जय जय महाराष्ट्र माझा या महाराष्ट्र गीताने आणि राष्ट्रगीताने झाली.
पोलादी मन घटे खेळती खेळ जीव घेणी.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर काल अखेर पंधरा डिसेंबरला नव्या सरकारचा मंत्रीमंडळ विस्तार पार पडला. नव्या सरकारच्या एकूण एकोणचाळीस मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. पाच डिसेंबरला देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. शिवसेनेच्या अब्दुल सत्तार, दीपक केसरकर आणि तानाजी सावंत अशा दिग्गज नेत्यांना मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आला आहे. काल नागपूरमध्ये भाजपाच्या एकूण एकोणीस आमदारांनी, शिवसेनेच्या एकूण अकरा आमदारांनी तर राष्ट्रवादी काँग्रेस नऊ आमदारांनी आज मंत्रिपदाची शपथ घेतली. मंत्रिमंडळातील नेत्यांची यादी समोर आली आहे. नव्या सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये कोण कोण आहे यावर नजर टाकू. गिरीश महाजन भाजपा, चंद्रकांत पाटील भाजपा, मंगलप्रभात लोढा भाजपा, राधाकृष्ण विखे पाटील भाजपा, पंकजा मुंडे भाजपा, गणेश नाईक भाजपा, चंद्रशेखर बावनकुळे भाजपा, आशिष शेलार भाजपा, अतुल सावे भाजपा, संजय सावकारे भाजपा, अशोक विखे भाजपा, आकाश फुंडकर भाजपा, माधुरी मिसाळ भाजपा, जयखम गोरे भाजपा, मेघना बोर्डीकर भाजपा, पंकज भोयर भाजपा, शिवेंद्रराजे भोसले भाजपा, जयखम रावल भाजपा, नितेश राणे भाजपा, दादा भुसे शिवसेना, गुलाबराव पाटील शिवसेना, संजय राठोड शिवसेना, उदय सामंत शिवसेना, शंभूराज देसाई शिवसेना, प्रताप सरनाईक शिवसेना, योगेश कदम शिवसेना, आशिष जयस्वाल शिवसेना, भरत गोगावले शिवसेना, प्रकाश आबिटकर शिवसेना, संजय शिरसाट शिवसेना, हसन मुश्रीफ राष्ट्रवादी काँग्रेस, आदिती तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस, धनंजय मुंडे राष्ट्रवादी काँग्रेस, दत्तमामा भरणे राष्ट्रवादी काँग्रेस, बाबासाहेब पाटील राष्ट्रवादी काँग्रेस, नरहरी झिरवाळ राष्ट्रवादी काँग्रेस, मकरंद पाटील राष्ट्रवादी काँग्रेस, इंद्रनील नाईक राष्ट्रवादी काँग्रेस, माणिकराव कोकाटे राष्ट्रवादी काँग्रेस.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारचा काल रविवारी नागपूरमध्ये मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार झाला. कालच्या दिवशी एकोणचाळीस मंत्र्यांचा शपथविधी पार पडला. भाजपाच्या एकोणीस, शिवसेनेच्या अकरा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नऊ आमदारांनी शपथ घेतली. एकूण तेहतीस आमदारांनी कॅबिनेट तर सहा जणांनी राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. नुकत्याच संपलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये लोकसभा निकालांच्या उलट निकाल लागल्याचं पाहायला मिळालं. महायुतीनं जोरदार कमबॅक करत अभूतपूर्व असं यश मिळवलं. राज्यात महायुतीला दोनशे पस्तीस जागांचं घवघवीत बहुमत मिळालेलं असताना महाविकास आघाडी मात्र एकोणपन्नास जागांपर्यंतच मर्यादित राहिली. पण नोव्हेंबर तेवीस रोजी निकाल लागूनही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शपथविधी बारा दिवसांनंतर म्हणजेच पाच डिसेंबरला झाला. यानंतर काल दि. डिसेंबर पंधरा रोजी मंत्रिमंडळाचा पहिलाच विस्तार झाल्याचे पाहायला मिळाले. नागपूर येथील विधिमंडळात महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला. एकूण एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली. एकोणचाळीस पैकी तेहतीस आमदारांनी कॅबिनेट तर सहा आमदारांनी राज्यमंत्री पदाची शपथ घेतली. पाच डिसेंबर रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर देवेंद्र फडणवीसांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची तर एकनाथ शिंदे व अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यानंतर काल डिसेंबर पंधरा रोजी मंत्रिमंडळाचा विस्तार नागपूरमध्ये झाला. संभाव्य मंत्र्यांना अखेर निरोप पोहोचले. चव्हाण, मुनगंटीवार यांना विश्रांती, वर्ध्याचे पंकज भोयर यांना संधी. लाडक्या बहिणींमुळे वाचलो, पण मेहुण्यांनी, अजित पवारांनी गाजवली सभा. महिलांना दिले महायुतीच्या विजयाचे श्रेय. एकनाथ शिंदे यांच्या नाराजीबाबत मंत्रिमंडळ विस्ताराआधी अमित शाह यांचं मोठं विधान. अनेक चर्चा, बैठकांनंतर झाला देवेंद्र फडणवीसांचा शपथविधी. निकालानंतर बारा दिवसामध्ये बऱ्याच राजकीय घडामोडी पाहायला मिळाल्या. आधी मुख्यमंत्री कोण होणार यावर बरेच तर्क, वितर्क आणि बैठका झाल्याचं दिसून आलं. त्यानंतर एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार का यावरून बराच काथ्याकूट झाला. अखेर पाच डिसेंबरला शपथविधीला अवघे दोन तास उरले असताना एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घ्यायला संमती दर्शवली आणि पाच वाजून तीस मिनिटांनी आझाद मैदानावर तिघांचा शपथविधी पार पडला. मुख्यमंत्री व दोन उपमुख्यमंत्री हा फॉर्म्युला निश्चित झाल्यानंतर कोणतं खातं कुठल्या पक्षाला आणि कोणत्या नेत्याला मिळणार यावरूनही पुन्हा चर्चेच्या फेऱ्या झडल्या. कधी मुंबईत तर कधी दिल्लीत सत्ताधारी गटाच्या तिन्ही पक्षांच्या नेत्यांच्या एकत्र आणि स्वतंत्र बैठकाही झाल्याचं दिसून आलं. गृहमंत्रीपदासाठी शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष आग्रही असल्याची चर्चा पाहायला मिळाली. मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार झाला असून आता आजपासून डिसेंबर सोळा हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे.
त्यामुळे कोणत्या मंत्र्याला कोणते खाते मिळणार याची यादी लवकरच येण्याची शक्यता आहे. कारण मंत्र्यांना अधिवेशनात उत्तरे द्यावी लागणार आहेत. त्यामुळे खातेवाटप लवकरच होण्याची शक्यता आहे. नागपूर येथे महायुती सरकारच्या मंत्र्यांचा शपथविधी समारंभ सुरू असताना मंत्रिपदाची संधी हुकलेल्या आमदारांकडून, त्यांच्या स्वकीयांकडून नाराजीचे सूर ऐकू येऊ लागले आहेत. भाजपच्या नेत्या नवनीत राणा यांनी देखील आमदार रवी राणा यांना मंत्रीपद न मिळाल्याने काव्यात्मक ओळी सादर करीत एका पोस्टमधून नाराजी व्यक्त केली आहे. समंदर को क्या गम है, वो बता भी कह सकता, पानी बनकर मैं भी कह सकता, जिंदगी है, लढाई जारी है, अशा ओळी म्हणत नवनीत राणा यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. हा व्हिडिओ त्यांनी त्यांच्या एक्स या अकाउंटवर देखील अपलोड केला आहे. त्यांच्या या पोस्टची चर्चा सुरू झाली आहे. नवनीत राणा यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर त्यांच्या समर्थकांमध्ये निराशा पसरली होती. पण विधानसभा निवडणूक काळात नवनीत राणा यांनी प्रचाराची धुरा हाती घेत अनेक मतदारसंघांमध्ये भाजपचा आणि युवा स्वाभिमान पक्षाच्या उमेदवाराचा प्रचार केला होता. विधानसभा निवडणुकीत जिल्ह्यातील आठ जागांपैकी भाजपला पाच जागा मिळाल्या. दुसरीकडे युवा स्वाभिमान पक्षाचे रवी राणा यांना भाजपने पाठिंबा दिला होता. तेही निवडून आले. रवी राणा हे चौथ्यांदा निवडून आल्याने त्यांचा मंत्रिपदावर हक्क असल्याचे सांगून राणा समर्थकांनी दबावतंत्राचा वापर गेल्या काही दिवसांपासून केला, पण त्यात त्यांना यश मिळाले नाही. रवी राणा यांची मंत्रिपदाची संधी हुकल्याने युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये नाराजीचा सूर उमटला आहे. त्यातच आता नवनीत राणा यांनी समाज माध्यमांवर व्यक्त होत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. जीवन आहे, संघर्ष सुरू आहे, असे म्हणत त्यांनी ताज्या घडामोडींवर भाष्य केले आहे. त्यांच्या शब्दातून रवी राणांना डावलल्याची खंत व्यक्त झाली आहे. रवी राणा यांच्या समर्थकांनी गेल्या काही दिवसांत रवी राणांना हमखास मंत्रीपद मिळेल अशी फलकबाजी केली होती. येथील अंबादेवी आणि एकविरा देवीच्या मंदिरात प्रार्थना आणि महाआरती देखील करण्यात आली, पण ती फळाला आली नाही. रवी राणा हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निकटचे मानले जातात. त्यामुळे त्यांची यावेळी मंत्रिमंडळात नक्की वर्णी लागेल आणि जिल्ह्याचे पालकमंत्रीपद त्यांच्या वाट्याला येईल अशी अपेक्षा राणा समर्थक बाळगून होते. पण यावेळीही त्यांना मंत्रिपदाने हुलकावणी दिली. राणा दाम्पत्यांना मंत्रिपद न मिळाल्याने नवनीत राणा यांनी जिंदगी हाई तो लढाई हाई अशा काव्यात्मक पोस्टमधून नाराजी व्यक्त केली.
समुंदर को क्या गम है वो बता भी नहीं सकता, और पानी बनकर आंखों में आ भी नहीं सकता. जिंदगी है और लड़ाई जारी है.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.